अरे इरफान, अरे यार, अरे भाई, तुझं नाव जाम फेमस झाले हल्ली, तुझं नाव जाम फेमस झालं हल्ली.
अरे सागर, काय बोलताय? मला
अरे आयफोन सगळ्यात स्वस्तात तू देतो हल्ली.
माझ्याकडे आयफोनचे लय भारी भारी डील आहे.
पण मी काय म्हणतो, ते स्वस्तात देतो असं खरं आहे का?
स्वस्त, मार्केटपेक्षा 5-7, 10 हजार रुपये कम.
नक्की?
नक्की, 100%.
म्हणजे लोकांना दाखवतो, मला तरी दाखव एकदा.
ये शेट, दुकानाचे दाखवते ये. सागर, बघ, माझ्याकडे हे दोन आयफोन 15 प्रो मॅक्स आलेले आहेत. 6 महिन्याचे फोन आहेत. बॅटरी 99% आहे, याची बॅटरी 97 आहे. हे फोन नवीन घ्यायला गेला ना नवीन, ते 1,60,000 लागतात. ते माझ्याकडे यूज फोन म्हणून, सेकंड हँड म्हणून हा फोन 99,000ला आहे. म्हणजे जवळपास कस्टमरचे 60,000 रुपये वाचतील.
अरे बापरे.
हो.
अरे खरोखरच बघा, इरफानचं दुकान आहे ना, Taloja Phase-1ला आहे, या ठिकाणी युनिक मोबाईल शॉप मध्ये. जर जे कोणी आयफोनचे शौकीन असतील ना, त्यांनी खरोखर ना एकदा या दुकानाला भेट द्या आणि बघा खरोखर तुमचा कसा फायदा होतो तो.
एक फोनाच्या मागे 60,000 रुपयाचा बेनिफिट. फोन घ्यायचा असेल युनिक मध्ये या, तुमचा चांगला फायदा करून देईल. Thank you.
Okay.